नमस्कार मैत्रिणींनो, तर मार्गशीर्ष गुरुवार गुरुवारचं उद्यापन कधी करायचं हा प्रश्न सगळ्यांनाच पडला, मलाही पडला होता. तर मला जी खरी माहिती मिळाली ती तुम्हाला आज सांगते. मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवारी एकादशी येते, तर मग उद्यापन कसं करायचं? तर ज्या ज्या महिलांना गुरुवार सॉरी एकादशीचा उपवास असतो त्यांनी उद्यापन नाही करायचं, बाकीच्यांनी करायचं, केलं तरी चालतं. एकादशी ज्यांना कायमची असते, कायमचा उपवास असतो त्यांनी उद्यापन नाही करायचं ह्या गुरुवारी, कारण दोन्ही व्रतं एकत्र नाही करतायत, दोन उपवास असतात त्यामुळे ते दोन्ही व्रतं एकत्र नाही करतायत. आणि ज्यांना एकादशी नाही आहे, गुरुवार आहेत, मग त्यांचे तीन गुरुवार जरी झाले तरी ते उद्यापन करू शकतात. दोन गुरुवार झाले तरी ह्या महिन्यातच आपल्याला उद्यापन करायचं आहे. मग ज्या महिलांना एकादशीचे उपवास आहेत मग त्यांनी उद्यापन कधी करायचं? तर त्यांनी उद्यापन हे पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी केलं तरी चालेल, पण ह्या महिन्यात क करू नका. आणि नैवेद्य काय दाखवायचा, तर नैवेद्य जो आपण बनवतो तो दाखवायचा. आमच्या इकडे तर पुरणपोळीच करतात, पुरणपोळीचा नैवेद्य असतो. जरी एकादशी असली तरी पण आम्ही दाखवणार आहे, मी तर दाखवणार आहे. आणि तसे एकादशीला सत्यनारायण सत्यनारायणची पूजा करत नाही, ह्या गुरुवारी नैवेद्य दाखवला तरी चालतो. आणि ज्या महिलेला म्हणजे ज्या स्त्रीला एकादशीचा उपवास नाही त्या स्त्रीला जेवायला घालायचं सुवासनी म्हणून. आणि नैवेद्यामध्ये तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार काही पण करायचं, पुरणपोळी करायची किंवा काही पण करायचं आपल्या इच्छेनुसार. काही महिलांम काही महिलांचे एखादा गुरुवारी असं अडचण वगैरे असं प्रॉब्लेममध्ये एखादा गुरुवार मिस झालेला असतो. मग ह्या महिन्यात जर तुमचे दोन गुरुवार तुम्ही पूजा मांडलेली असेल किंवा तीन गुरुवार जरी पूजा मांडलेली असेल किंवा उद्यापनचा गुरुवार हा तुमचा तिसरा आलेला असेल तरी पण तुम्ही उद्यापन करू शकता, कारण मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं उद्यापन हे ह्या महिन्यात उद्यापन केलेलं चांगलं असतं. त्यामुळे किती पण गुरुवार होऊ द्या, दोन गुरुवार झाले तरी पण उद्यापन करून टाकायचं ह्या महिन्यामध्ये. आणि देवाला फक्त आपली सेवा महत्त्वाची असते, तुम्ही किती मनापासून सेवा करता देवाची ती महत्त्वाची असते. तुम्ही नैवेद्यामध्ये काय दाखवता ह्याचं काही नसतं, तुम्ही काही पण दाखवा. जर कोणी लेडीज जॉबला वगैरे असतील तर मग चपाती भाजी स्वीटमध्ये काही पण दाखवलं तरी चालतं, पुरणपोळीच करावं असं काही नाही आहे. आपल्या इच्छेनुसार आपल्या जसा वेळ असेल तसं आपण करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.